नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, निसर्गाचं खरं सौंदर्य आणि खरं रूप जर बघायचं असेल ना तर कोकणा इतकी मजा मला तरी वाटते कुठे नाही. मित्रांनो, मी सध्या कुठे जिथे कुठे आलेलो आहे ते ठिकाण म्हणजे मी सध्या कोकणात आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यात गणपतीपुळे हे खास ठिकाण आहे. गणपतीपुळेवरून तर आपण पुढच्या व्हिडिओत लाईव्ह येणार आहे, परंतु या ठिकाणी जयगड खंडाळ्यापासून तीन किलोमीटर अंतरावरती उडी बीच म्हणून एक बीच आहे. या कोणतं उडी बीचच ना, उडी बीच म्हणून हे बीच आहे. तर या बीचवरती मी सध्या तुमच्यासोबत चर्चा करत आहे. तर निश्चितच कोकणातील सर्व प्रेक्षणीय, रमणीय आणि आपण बघावं असे ठिकाण सर्व ठिकाणी इथून पुढे मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहेतच. तर शंभर टक्के आपले हे चॅनल नवीन आहे, अगोदरच्या चॅनलवर भरपूर सबस्क्रायबर आहे, तर हे चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा व भेटत राहा. या व्हिडिओसाठी नक्की लाईक करा. धन्यवाद.